नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकखाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली पंचावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकल एकशे पाच क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एक शंभर रुपये. पुढील बाजार समिती चोपडा आवकली चार क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवकाली साठ क्विंटल, किमान दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार.